लेक बसती गाडीत ग, धरी आई बापाचा गळा.
जी लेक आईच्या पदराला धरून लहानची मोठी झाली, ज्या लेकीला तळहाताच्या फोडाप्रमाणे आईवडिलांनी जपलं, ती लाडकी लेक आता लग्न झाल्यानंतर जेव्हा आपलं माहेर सोडून सासरला जाते तेव्हा आईवडिलाच्या मनात ज्या आठवणी दाटून येतात त्याचे वर्णन आईने या हृदयस्पर्शी गीतातून केलेलं आहे. त्यामुळे गीत शेवटपर्यंत ऐका आणि नेमकी हे गीत तुम्हाला कसं वाटलं कमेंट करायला विसरू नका.
चिमकुली माझी ताई ग, माझ्या खेळती बाई अंगणी, माझ्या खेळती अंगणी ग, आली राजाची ना मागणी. माझ्या खेळती अंगणी ग, आली राजाची बाई मागणी. बाई लेकीची ग जातन जशी दुधावरली साय, बाई लेकीची ग जातन जशी दुधावरली साय. तळ हाताचा पाळणा ग, धन परख्याच हाय. तळ हाताचा पाळणा ग, धन परख्याच हाय. राजा राणीची बाई जोडी ग, मंडपी बाई दिशे छान. राजा राणीची बाई जोडी ग, मंडपी बाई दिशे छान. मंडपी बाई दिशे छान ग, अन उद्या लागन माय लगन. मंडपी बाई दिशे छान ग, अन उद्या लागन बाई लगन. उद्या लागन लगन ग, उद्या घालीन हारमाळा. उद्या लागन लगन ग, उद्या घालीन हारमाळा. लेक बसती गाडीत ग, धरी आई बापाचा गळा. लेक बसती गाडीत ग, धरी आई बापाचा गळा. लेक बसली गाडीत ग, येत डोळ्यामंदी पाणी. लेक बसती गाडीत ग, येत डोळ्यामंदी पाणी. सांगते मी सासऱ्याला ना, जीव लावा लेकीवाणी. सांगते मी सासऱ्याला ग, जीव लावा लेकीवाणी. लेक गेली सासऱ्याला ग, मनाला मी करते गोड. बाई लेक गेली सासऱ्याला ग, मनाला मी करते गोड. आणि घरात ग येते जाते बाई, लेक दिसती डोळ्या पुढ. घरात बाई येते जाते ग, लेक दिसती डोळ्या पुढ. लेक दिसती डोळ्या पुढ.